प्रत्येकाच्या आयुष्यात वाढदिवस येतो आणि तो प्रत्येकजण वाढदिवस अस्मरणीय साजरा करतो. मात्र पूर्वी अशा प्रकारे वाढदिवस साजरे केले जात नव्हते. हल्ली वाढदिवस हा एक ट्रेंड बनत चाललेला आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर शहरातील सोन्या मारुती चौक दाळे गल्ली येथे नगरसेवक लखनदादा चौगुले मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून काल तब्बल 21 जणांचा एकाच वेळी जंगी बर्थडे साजरा करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. 1 जून वाढदिवस दिन म्हणून चौकात केक कापून वाढदिवस सामूहिकरित्या साजरा करण्यात आला. यामध्ये वयाच्या 21 वर्षापासून ते 70 ते 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांचा यामध्ये सहभाग होता. त्याचप्रमाणे काल युवक नेते राम चौगुले यांचा देखील वाढदिवस होता. मात्र नगरसेवक लखनदादा चौगुले यांनी प्रभागातील नागरिकांशी मने जुळल्याने सामूहिकरित्या वाढदिवसामध्ये युवक नेते राम चौगुले यांचा वाढदिवस साजरा करत मन मिळावू आणि आपलेपणाचे दर्शन घडवून दिले. तसेच अनेकांनी आयुष्यात कधीच वाढदिवस साजरा केला नसल्याने आणि अचानक त्यांचा अशा प्रकारे वाढदिवस साजरा झाल्याने ज्येष्ठांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. सध्या पंचक्रोशीत या वाढदिवसाची चर्चा चांगलीच रंगल्याचे दिसत असून पंढरपूर शहरात नगरसेवक लखनदादा चौगुले यांच्या संकल्पनेचे कौतुक होत आहे.